डॉ. बाबासाहेब आंबेडकर अन्याय अत्याचार विरोधी कृती समिती nagpur समितीद्वारे इंदोर मैदान ते विधानभवन पर्यंत मागासवर्गीय व दलित बांधवांचा परभणी प्रकरण व अमित शहा यांच्या वक्तव्याच्या विरोधात आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता व त्या मोर्चाचे शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार होते. तशा प्रकारची व्यवस्था व तशी हमी सुद्धा प्रशासनाद्वारे देण्यात आली होती. परंतु शिष्टमंडळ विधानभवनात पोलिसांसोबत गेले असता पुन्हा त्यांना सांगण्यात आले होते की मुख्यमंत्री आपणास भेटणार आहेत, परंतु काही वेळाने शिष्टमंडळ मुख्यमंत्री यांना भेटू शकणार नाही असा संदेश शिष्टमंडळाला देण्यात आला. त्यावर शिष्टमंडळाने आम्ही आमच्या मागण्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच देऊ अशी भूमिका घेतली. मुख्यमंत्र्यांनंतर परभणी सारख्या मुद्द्यावर शिष्टमंडळाला भेटण्यात आले नाही. त्या कारणास्तव शिष्टमंडळाने निषेध करत निवेदन न देता बाहेर पडले. या निषेध मोर्चात मनोज बनसोड, सुरेश पाटील, उमेश बोरकर, रवी शेंडे आणि प्रामुख्याने उपस्थित होते.